एका आयताची लांबी पंचवीस सेमी आणि रुंदी दहा सेमी असल्यास त्या आयताचे क्षेत्रफळ काढा. या ठिकाणी आयताचे क्षेत्रफळ बरोबर आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. या ठिकाणी लांबी किती दिलेली आहे पहा, पंचवीस गुणिले रुंदी किती दिलेली आहे दहा. जर या दोन्हींचा गुणाकार केला तर उत्तर किती येते आपलं दोनशे पन्नास. म्हणजे आयताचे क्षेत्रफळ बरोबर दोनशे पन्नास चौरस सेंटीमीटर एवढं उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी गुणाकार ही क्रिया करावी लागलेली आहे. जर तुम्हाला गुणाकार ही क्रिया जमत नसेल किंवा अवघड वाटत असेल तर त्यासाठी माझ्या फोटोच्या खाली जो त्रिकोण आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर गुणाकार अगदी सोप्या पद्धतीने किंवा काही सेकंदामध्ये कशा प्रकारे केला जातो हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगावा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा.